नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठ्ठावीस डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. आणि या गुरुवारच्या दिवशी वर्षातील शेवटचा gurupushymrut योग जो आहे तो जुळून आलेला आहे. या अगोदर तीन gurupushymrut योग हे येऊन गेलेले आहेत आणि हा दोन हजार तेवीस मधला चौथा आणि शेवटचा हा gurupushymrut योग जो आहे तो आहे. गुरु gurupushymrut योग जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी तुम्ही अनेक महत्त्वाची कामेसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला काही नवीन वस्तू खरेदी करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की या gurupushymrut योगावरती तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी केली तर ती खूप शुभ असते असं सांगण्यात आलेलं आहे. तसेच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवासुद्धा करायची आहे. काय सेवा करायची याबद्दलचा एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आंब्याच्या पानांचा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातले, आपल्या घरातले सगळे दोष, अडचणी, संकट हे दूर होतील आणि यामुळे आपल्या घराची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. gurupushymrut योग जो आहे तो तेव्हाच येतो जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारच्या दिवशी येतं, तेव्हा gurupushymrut योग जो आहे तो तयार होत असतो आणि म्हणूनच या दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी हळद खरेदी करणं, त्याचबरोबर बघा चण्याची डाळ खरेदी करणं, धने खरेदी करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. सोनं नाणं खरेदीसुद्धा या दिवशी केलं जातं, पण प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नाही. तर ज्यांना शक्य नाही त्यांनी अशा वस्तू नक्की खरेदी करून आणा. धार्मिक पुस्तकेसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात, देवांच्या मूर्त्यासुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. हा दिवस जो आहे तो खूप शुभ मानला जातो. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आंब्याच्या पानांचा उपायसुद्धा करायचा आहे. हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या घरातले सगळे दोष दूर करण्यासाठी, अडचणी दूर करण्यासाठी, त्याचबरोबर घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी, घरामध्ये भांडणं, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी घडत असतील तर त्या दूर करण्यासाठी, तसेच आपल्या घराची प्रगती होत नसेल तर प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, कर्त्या पुरुषाची, पतीची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आंब्याच्या पानांना आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व सांगितलेलं आहे.
आणि आंब्याच्या पानांचा उपाय जर आपण अमावस्या, पौर्णिमा, त्याचबरोबर gurupushymrut योगावरती जर केला तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फळ प्राप्त होतं. आंब्याचं झाड, वडाचं झाड, त्याचप्रमाणे कडुलिंबाचं झाड ही झाडं खूप शुभ मानली जातात. या झाडांवरती देवी देवतांचा वास असतो असं सुद्धा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. बऱ्याच वेळा आपण पूजेमध्ये आंब्याची पानंही वापरतो. अशा काही पूजा असतात तर त्या ठिकाणी आंब्यांची पानं नसेल तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. इतकं महत्त्व या आंब्याच्या पानांना दिलं जातं. आंब्याच्या पानांचा वापर केल्यामुळे सकारात्मक ऊर्जा ही तयार होत असते. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि तिथे सगळीकडे सकारात्मक ऊर्जा ही प्रवाहित होत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय आपल्याला बघा उद्या सकाळीच करायचा आहे. उद्या सकाळीच आपल्याला हा बाराच्या अगोदर उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आंब्याची पानं घ्यायची आहेत. मग ही आंब्याची पानं तुम्ही पाच पानं घेऊ शकतात, सात पानं घेऊ शकतात किंवा तुम्ही अकरा पानं सुद्धा घेऊ शकतात. ही पानं आपल्याला चांगली घ्यायची आहे, कुठेही किडलेली किंवा तुटलेली अशी पानं ही आपल्याला घ्यायची नाही. स्वच्छ आपल्याला पानं घ्यायची आहेत. सपोज तुम्ही अकरा पानं घेतली आणि ही अकरा पानं तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहे. धुवून काढल्यानंतर ना आपल्याला थोडंसं चंदन घ्यायचं आहे. चंदन किंवा तुम्ही हळद घेतली तरीही चालेल. यानंतर ना आपल्याला या पानांवरती हळदीने किंवा चंदनाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना प्रत्येक पानावरती वेगवेगळं स्वस्तिक काढायचं आहे. मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही आणि या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. यामुळे चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन ह्या खूप महत्त्वाच्या असतात. काढायच्या आहेत. एक धागा घ्यायचा आहे, त्याचा तोरण तुम्हाला बनवायचं आहे आणि ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला लावायचं आहे. हे तोरण आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती लावल्यामुळे घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा असते तर ती आपल्या घरात प्रवेश करत नाही. आपल्या घरातली नकारात्मकता जी आहे ती बाहेर जाते आणि घरातली नकारात्मकता, दोष हे दूर जर झाले तर घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. ज्या घरामध्ये दोष असतात त्या घरामध्ये लक्ष्मी ही कधी प्रवेशही करत नाही आणि ती स्थिर राहत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये वारंवार अडचणी येतात. जसे की आपल्या घरामध्ये दोष असतील तर आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, आपल्या घराची प्रगती होत नाही, घराम घरामध्ये वारंवार भांडणं होतात, आजारपण वाढतं, दारिद्र्य येतं, गरिबी येते, यासारख्या अनेक अडचणी आपल्या घरामध्ये येतात. यामुळे बघा अमावस्या, पौर्णिमा, त्याचबरोबर gurupushymrut योगावरती तुम्ही नेहमी आंब्याच्या अकरा पानांचं तोरण करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती नक्की लावा, ज्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
आता ज्यांना शक्य नाही म्हणजे ज्यांच्याकडे आंब्याची पानं नाही तर यांना अशोकाची पानं जर भेटली तर तुम्ही अशोकाच्या पानांचं सुद्धा तोरण लावू शकतात. तोरण बनवायला वेळ नाही तर मग तुम्ही एक आंब्याचा ढगळा सुद्धा आणून आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती उद्याच्या दिवशी तुम्ही लावू शकतात. आता हे लावल्यानंतर ना किती दिवस ठेवायचं तर हे आपल्याला तोरण सुकल्यानंतर लगेच काढून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्याच दिवशी आपल्याला काढून घ्यायचं आहे. सुकलेली तोरण हे कधीही आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती किंवा देवतांना लावू नये. यामुळे जेवढी सकारात्मक ऊर्जा हे आपण तोरण लावल्यानंतर निर्माण होते तेवढीच नकारात्मक ऊर्जा हे तोरण सुकल्यानंतर निर्माण होत असते. यामुळे आपल्या प्रवेशद्वारावरती हे तोरण आपण जे लावणार आहे ते दुसऱ्या दिवशी आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा, gurupushymrut योग जो आहे तो इतर दिवस दिवसांपेक्षा खूप महत्त्वाचा असतो. हा दिवस खूप मोठा मानला जातो, खूप शुभ मानला जातो. यामुळे तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होण्यासाठी आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.